सोलापुरातील ओम साई फायनान्सचे चिप्पा दाम्पत्य दोन कोटी सत्तर लाख घेऊन फरार झाल्यानं गुंतवणूकदारांमध्ये मोठी खळबळ उडाली असून या प्रकरणी पोलिसांकडे धाव घेण्यात आली आहे.
गुंतवणूकदारांना अधिक व्याजाचा आमिष दाखवून प्रचंड गुंतवणूक मिळवत सोलापुरातील ओम साई फायनान्सचे चिप्पा दाम्पत्य हे सुमारे दोन कोटी सत्तर लाख रुपये घेऊन बेपत्ता झालंय. त्यामुळं गुंतवणूकदारांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. सुमारे एकशे एकतीस जणांचे हे पैसे असून आता गुंतवणूकदारांनी या प्रकरणी पोलिसांमध्ये धाव घेतली आहे. या प्रकरणी रमेश अंबादास चिप्पा आणि सुजाता रमेश चिप्पा, राहणार खुशी रेसिडेन्सी, गीतानगर, सोलापूर यांच्यावर जेलरोड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुंतवणूकदार शिवाजी लक्ष्मण आवार, वयवर्ष सदोतीस, राहणार साईबाबा चौक, सोलापूर यांनी या संदर्भात फिर्याद दिली. दरम्यान चिप्पा दाम्पत्य बऱ्याच दिवसांपासून भिशी चालवत होतं. यात त्यांनी लोकांचा विश्वास संपादन केला. नंतर फायनान्सच्या माध्यमातून जास्त रक्कम व्याजापोटी मिळवून देण्याचं आमिष दाखवून त्यांनी लोकांना पैसे गुंतवण्यास भाग पाडलं. सुमारे एकशे एकतीस जणांनी दोन कोटी एकोणसत्तर लाख एकोणीस हजार रुपये गुंतवले. दरम्यान फिर्यादी शिवाजी आवार यांनी पैसे परत मागितले, परंतु पैसे परत देण्यात आले नाहीत. उलट रमेश चिप्पा यानं आत्महत्या करतो त्यास तुम्ही सर्वजण जबाबदार राहील अशी धमकी दिली. सध्या चिप्पा पती पत्नी बेपत्ता असून आर्थिक गुन्हे शाखेकडे हा गुन्हा वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान या एकूणच प्रकारामुळे शहरात मोठी खळबळ उडाली आहे.